बातम्या Congress च्या गोटातून. Shirdi मध्ये Congress चे दोन गट आमने सामने आलेत. Congress मधील अंतर्गत गटबाजी त्यामुळे समोर आली आहे. पक्ष निरीक्षकांसमोरच ही अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. तर Shirdi मध्ये हा प्रकार घडलाय. Shirdi त Congress चे दोन गट आमने सामने आले आणि अंतर्गत गटबाजी त्यामुळे चव्हाट्यावर आली आहे.
Congress मध्ये सगळ्यांना म, तिकीट मागण्याची या ठिकाणी संधी आहे आणि त्या संधी त्या त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी Congress चा एक उमेदवार म्हणून मी अ, आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह आल्यावरती आपोआपच समोरासमोर आल्यावर घोषणाबाजी होते, त्याच पद्धतीत घोषणाबाजी झालेली आहे. निवडून आले की ते अ, पहिल्या पाच सहा महिन्यातच विरोधात अ, पूर्ण Congress च्या संघटनेच्या गेले आणि संघटनेच्या विरोधात काम सुरू केलं आणि अ, त्याचबद्द त्याचबरोबर ज्या पद्धतीने कामकाज खाली व्हायला पाहिजे होतं मतदारसंघामध्ये ते कुठलंही काम झालेलं नाही. त्यामुळं नुसता Congress पक्षाचंच नाही, आम जनतेचाही त्यांच्या विरोधात प्रचंड उद्रेक आहे.
पक्षाच्याच आमदाराचा धिक्कार आहे म्हणणारे हे पक्षाचे नाहीत हे एकदा समजून घेतलं पाहिजे. कारण पक्षाचा माणूस आपल्याच पक्षाला दुबळं करण्याचा प्रयत्न करीत नसतो आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्याचा ही वेळ नाही आहे. इलेक्शन सुरू झालेले आहेत आणि महाविकास आघाडीला आम्हाला जिंकायचं आहे, त्यामुळं असल्या गोष्टीवर मी काही फारसं लक्ष देत नाही.